या योजनांचा लाभ हा आपण शेतकऱ्यांनी हा घेतला पाहिजे सरकार म्हणणार नाही आपल्याला माहिती आता या पावसाने आपल्या शेतीचं पूर्ण प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि या भागामध्ये आपण छोटे छोटे शेतकरी आहोत एक दोन एकर बाकी कोणाची जागा आहे म्हणजे हा पण

सर्व अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत खाली उतरा तुम्ही आणि ते जे नुकसान झाले छोटं नुकसान जर झालं असेल तर त्याची नोंद झाली पाहिजे आणि ती नोंद झाली पंचनामे झाले जेव्हा शासन दरबारी जातील तर मग मी तिथे आहे